Vijaya रुग्णालयाच्या वैद्यकीय शिक्षण संस्थेमध्ये नर्सिंग विद्यार्थ्यांची हालाखीची परिस्थिती निर्माण झाली आहे. इंडियन नर्सिंग कौन्सिलचे रजिस्ट्रेशन नाही या कारणावरून विद्यार्थ्यांनी आंदोलन छेडल्यानंतर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही अशी खोटी हमी देऊन हे आंदोलन दडपण्याचा आरोप समोर आला. विद्यार्थ्यांना जर्मनीमध्ये सेवा करण्याची संधी मिळेल अशी आशा दाखवून प्रवेश घेण्यास भाग पाडले होते. मात्र ही सर्व माहिती खोटी असल्याचं आता विद्यार्थ्यांना समजलंय आणि त्यामुळे त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या कॉलेजची खरी परिस्थिती लक्षात येताच सुमारे 470 नर्सिंग विद्यार्थी LC घेऊन बाहेर पडले. योग्य शैक्षणिक सुविधा नाहीत, अनुभवी शिक्षक नाहीत आणि सर्वात धक्कादायक म्हणजे रुग्णालयातील कर्मचारीच विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. याबद्दल विद्यार्थ्यांनी रोष व्यक्त केला. याआधी देखील भुतरामनहट्टी येथील विजया रुग्णालयाच्या कॉलेज विरोधात विद्यार्थी आणि पालकांनी आंदोलन करून नाराजी व्यक्त केली होती, हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. शासनाच्या नियमानुसार प्रत्येक 50 नर्सिंग विद्यार्थ्यांसाठी प्रवेश दिला जावा असा नियम असतानाही सरकारच्या आदेशांची पायमल्ली करून 80पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना प्रवेश दिला गेलाय असा आरोपही या संस्थेवर आहे. या संपूर्ण प्रकरणावर वैद्यकीय विभागाने चौकशी करावी अशी मागणी नर्सिंग विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.